सभापती महोदया, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये ही लक्षवेधी
जरा दुसऱ्यांचं कामकाज होऊ द्या, त्यांचं सुद्धा. हां,
सांगली जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी मांडित आहे. सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात
मला आजचं कामकाज नीट वेळेत संपायचं नाही तर अंतिम आठवडा चर्चेशिवाय राहून गेला असं होईल.
अधिकाराचा गैरवापर करून तिथल्या संचालक मंडळाने मनमानी केलेली आहे.
मला ते पटणारी गोष्ट नाहीये. चला,
सभापती महोदया, मागे माननीय सावेसाहेब मंत्री असताना या बँकेची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्र्याऐंशी नुसार चौकशी झाली. चौकशी अहवालामध्ये जवळपास बावीस वेगवेगळी प्रकरणं की ज्यामध्ये अनियमितता झालेली आहे, तारण न घेता कर्ज दिलेली आहेत, असे अनेक वेगळे वेगळे विषय समोर आलेले आहेत. त्याच्यानंतर अठ्ठ्याऐंशीची चौकशी सुरू आहे. माननीय मंत्री महोदयांच्याकडे माझी मागणी अशी आहे की जी चौकशी त्र्याऐंशी नुसार झालेली आहे ते लक्षात येता जिल्हा मध्यवर्ती बँकेने मोठ्या प्रमाणामध्ये पदाचा गैरवापर करून वेगवेगळी कर्ज किंवा बँकेच्या दुरुस्ती असतील, इमारत बांधकाम असेल, अशा सगळ्या विषयामध्ये आता बावीस मुद्दे आहेत. इमारत बांधकाम, मुख्य कार्यालयातील शाखामधील करण्यात आलेले फर्निचर यामध्ये घोटाळा निष्पन्न झालेला आहे. एटीएम मशीनच्या खरेदीबाबत, नोटा मोजणी मशीन खरेदीबाबत, इस्लामपूर शाखेच्या फर्निचर खरेदीबाबत. दुसरा विषय आहे की लाखो रुपयाच्या बँकेच्या जाहिराती या नियमबाह्य पद्धतीने वृत्तपत्रांना दिलेल्या आहेत, ते सुद्धा तिथं निष्पन्न झालेलं आहे चौकशीमध्ये. बँकेने सिक्युरिटायझेशन ऍक्ट मधील तरतुदीनुसार कर्जदार संस्थांची मालमत्ता खरेदी करण्याचा डाव आखलेला आहे. एकूण सहा संस्थांची मालमत्ता खरेदी केलेली दाखवून मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मान्य संचालक मंडळाची दिशाभूल करून कायदेशीर विधितज्ञ यांचा सल्ला धुडकावून एकाच ठरावात प्रॉपर्टी भाड्याने देणे, विक्री करणे व बिडर न आलेस खरेदी करणे अशा सहा प्रॉपर्ट्या जिल्हा मध्यवर्ती बँकेनं खरेदी केलेल्या आहेत.
ती झाली की दानवेंना विचारा की सुनील शिंदे पेजवर आहे, त्यांना बोलायला देतो. सुनील शिंदेचं झालं व्हॉट्सअपमध्ये की दानवे बोलायला उभे राहतील, असं चालेल म्हणजे मग अडीच वाजता जे किंवा सव्वा दोनला लास्ट डेट करता येईल संचालकांनी त्यांना विचारून घ्या.
त्यामध्ये बँकेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बँकेच्या व्यवस्थापकाने संगनमताने जाहीर नोटीस न काढता, कोटेशन न घेता खुर्च्या बाकडी जवळपास बहात्तर लाख रुपयाची खरेदी केलेली आहेत.
शिंदे असले बोलते ना, आता तुम्हाला बोलायचं आहे. सुनील शिंदे नंतर दानवे साहेब तुम्हाला बोलायचं, दानवे साहेब मग तुम्हाला बोलायचं,
विश्वकर्मा म्हणून जी संस्था आहे, विट्याची कंपनी आहे, त्या माध्यमातून या बँकेनं घोटाळा केलेला आहे.
तुम्ही बोला, बोला.
स्वप्नपूर्ती शुगर्स लिमिटेड सांगली या कागदोपत्री स्थापन केलेल्या कंपनीस एकाच दिवशी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कार्यतत्परता दाखवून तेहतीस कोटी रुपयाचं कर्ज मंजूर केलं आहे. कागदपत्राची पूर्तता न करून घेता तारण मिळकत चुकीचे व इतर संस्थांची असल्याने तिकडे दुर्लक्ष करून दुसऱ्या एनपीए कर्जात जाणार हे माहीत असताना सुद्धा ती रक्कम बेकायदेशीरपणे वर्ग केलेली आहे. असं एक ना अनेक विषय हे जिल्हा बँकेच्या माध्यमातून. दुसरा तांत्रिक भरतीचा विषय आहे. तांत्रिक भरतीमध्ये त्या मुलांची शैक्षणिक पात्रता नसताना सुद्धा वेगवेगळ्या मुलांना तिथं नोकरीमध्ये सामावून घेतलेलं आहे. एकवीस टेक्निकल पद आहेत, त्यामध्ये अनुभवाचे बोगस दाखले जोडलेले आहेत. म्हणून मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की बोगस कर्ज वाटप.